राज्यामध्ये पावसानं उघडीप दिल्यानं उन्हाचा चटका आणि उकाड्यामध्ये वाढ झाली. मान्सूनने प्रवाह कमजोर झाला असला तरीही राज्यामध्ये पावसाला पोषक हवामान होतं. आज राज्यामध्ये विजांसह वादळी पावसाचा अंदाज असल्यानं सतर्कतेचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. मुंबईसह कोकण, मध्य महाराष्ट्र, Marathwada, विदर्भामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. दरम्यान राज्यामध्ये कुठे कुठे पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे आपण सविस्तर पाहूया. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, धुळे, जळगाव या जिल्ह्यांना पावसाचा यलो अलर्ट जारी केलेला आहे. नाशिक, अहिल्यानगर, सातारा, सांगली, सोलापूर, संभाजीनगर या जिल्ह्यांना सुद्धा यलो अलर्ट देण्यात आलेला आहे. धाराशिव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांनाही पावसाचा यलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याला सुद्धा यलो अलर्ट आहे.